नमस्कार शेतकरी बंधूंनो, SR Thorat dairy आपण संकलन केंद्र नळवाडी येथील आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी SR Thorat डेअरीने आपल्याला दिवाळी गोड केलेली आहे. तर यावर्षी SR Thorat डेअरीने आपल्याला 1.5 रुपया हे आपल्या खात्यात वर्ग केलेले आहे. तर यावर्षी जास्तच गोड केलेले आहे. हा फक्त 1.5 रुपया हे लोकांचं आणि SR Thorat यांचं कौतुकास्पद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे का हे आपल्या श्रमाचं त्यांनी केलेलं कौतुक आहे. हे सर्वसाधारण दुसऱ्या डेऱ्यांमध्ये आपल्याला बघायला नाही भेटलं. तर SR थोरातनी आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे आणि त्यांनी आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे त्याचंच हे कौतुक आहे. शेतकऱ्याला कुठं नाही तरी आपल्याला दुधाच्या बाबतीत साथ दिली. त्यामुळे हा फक्त आपल्या 1.5 रुपया देऊन हा आपल्या शेतकऱ्याच्या कष्टाचा आणि केलेला सन्मान आहे. तर SR Thorat यांचे सर्व मालक या आबासाहेब थोरात, पृथ्वी सर आणि सर्व अधिकारी वर्ग यांच्या कष्टातून आपल्याला जे मिळालं आहे त्यात आबासाहेबांचा आणि सर्व यांचे आपण आभार मानू आणि दिवाळी गोड केल्याबद्दल त्यांचं आभार मानू.